जय सेवालाल. आज प्रजासत्ताक दिन. एकोणीसशे एकोणपन्नास येर एकोणा मनायते और नंतर एकोणीसशे पन्नास में येर अंमलबजावणी विधी जना ते आपण प्रजासत्ताक दिन करण मनावता. प्रजासत्ताक म्हणजे काही भौतिक अधिकार जे आपण संविधान दिनोचं, संविधान लागू विधो आणि संविधान आपण काही दिनोचं, भाषण करेर अधिकार, अन्यायाविरुद्ध चार लोक जमा वेनताणी वर विरुद्ध लढेर अधिकार, रॅलीर अधिकार, बकम काही असे अधिकार छ जे आपण मळमेलेच. आपण ही फुकटे मळोचो करताना यार महत्त्व छेनी. ही वसोच पहिले आपण ब्रिटिशर काळेमध्ये रा वसोच श्रीमंत ऑफिसर आणि नेता लोक इंदेर हातेमचं कसो न्यायन वलटासलटी करेरचं आणि गरीब कसो न्यायसारू वर्षो वर्ष वाट देखून लागच, बरोबर? कारण की लोक जागरूक छे, एकता छेनी, युनिटी छेनी. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजान गोतो, जर यान माने तोही खूप काहीच, न माने तो काही छेनी. वन झळ फक्त एकले मनक्यान लागी ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाकी केनी झळ कोण लागी करताना यार महत्त्वच छेनी. बाकी तम समजदार छो. प्रजासत्ताक दिनेर खूप खूप शुभेच्छा.